भागामध्ये सध्या भगवं वादळ आहे.
भगवा.
की अ, शिवसेनेलाच आपण मत दिलं पाहिजे, जे चिन्ह धनुष्यबाण आहे.
त्यांनी आतापर्यंत खूप म्हणजे मोठं आरोग्य महा आरोग्य शिबिर भरवलं होतं आणि लेडीजसाठी ते प्र प्रत्येक उपक्रम करतात.
ह्या भागात शिवसेनाच येणार, गुलाला शिवसेनाचाच होणार.
शिवसेना कोण बा
पॅनेलच येईल. गिरी गिरीराज दादा येणार त्यात काही प्रश्नच नाही, पण पॅनेल सुद्धा येणार.
वाटतं?
खूप छान सर, खूप म्हणजे प्रोग्रेस करतात खूप जास्त आणि सगळ्यांचीच काळजी पर्सनली घेतात सर.
कोणते खूप कोणते नाव काय?
गिरीराज सर. नाही, त्यांनी आतापर्यंत खूप म्हणजे मोठं आरोग्य महा आरोग्य शिबिर भरवलं होतं आणि लेडीजसाठी ते प्र प्रत्येक उपक्रम करतात. जसे की प्रत्येक अ, त्यांनी क्लासेस घेतले होते. खूप म्हणजे उपक्रम जे ज्या लेडीजच्या मागण्या आहेत ते ते पूर्ण करतात.
म्हणजे या पूर्ण त्यांचं पॅनल लागेल म्हणजे
हो, लागणार.
मध्ये
भागामध्ये सध्या भगवं वादळ आहे.
भगवा.
भगवं वादळ.
म्हणजे शिवसेना दोन आहे तिथे, उबाठा गट पण आहे आणि शिंदे गट पण आहे.
नाही, आपण शिवसेना अ, शिंदे गटासाठी म्हणतो.
शिंदे गट आहे. म्हणजे कोण उमेदवार तुम्हाला वाटतं दमदार आणि काम करणारे उमेदवार आहेत?
येस. उमेदवार आपले चारही आता जे उभे आहेत, अ ब क ड, चारही उमेदवार दमदार आहेत, काही संबंध प्रश्नच नाहीये, म्हणजे द्वि दुमतच नाहीये. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गिरीराज सावंत हे नाव इतकं पक्क लोकांच्या मनामध्ये कोरलं गेलेलं आहे की अ, म्हणजे त्याला दुसरा अपोजिशनला कोण आहे याचा विचार करण्याची आम्हा लोकांना तर गरज नाही. आमच्या हक्काचा माणूस आमच्या जवळ राहतो, कधी आवाज दिला तरी लगेच उभं राहील, एवढं विश्वास त्यांनी आमच्या लोकांमध्ये निर्माण केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल अ, जिंकून येतील नाही येतील यापेक्षा गुलाल हा त्यांचाच असेल हे आम्ही हक्काने बोलू शकतो, सांगू शकतो.
तरुण धडाडीचे नेतृत्व राहते, काय सांगाल?
काय सांगायला म्हणजे गिरा दादाचा अभिमान वाटतो की त्याने आपल्यासाठी, म्हणजे खास तर आमच्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच त्याने एवढं आज केलंय, एवढं त्याने हे केलंय. कॉलेजेस त्याचे आहेत, त्याचे मॅनेजमेंट्स वगैरे चांगले आहेत. आणि तो ते तर राहिलं एक एज्युकेशनल फील्ड, पण एज्युकेशनल व्यतिरिक्त तो आपल्या पॉलिटिकल फील्ड किंवा एक नाही का पब्लिकसाठी पण भरपूर हे करतो. आणि मग माझं एक लास्टला मला असंच म्हणणं असेल की अ, शिवसेनेलाच आपण मत दिलं पाहिजे, जे चिन्ह धनुष्यबाण आहे आणि त्याला आपण बहुमताने हे केलं पाहिजे. कारण का जसे की भाषणामध्ये सांगितलं गेलं की पूर्ण जे पॅनल जे आहे ते पूर्ण पॅनलचे प्रत्येक आपलं आपलं स्वतःच्यामध्ये एक्सपर्ट आहे. म्हणजे कोण अ, कोण काम करण्यामध्ये एक्सपर्ट आहे, कोण काम करण्या सांगण्यामध्ये एक्सपर्ट आहे वगैरे तसं. मग त्याच्यानुसार माझी जर इच्छा आहे की गिरीराज भाऊ तर यायला पाहिजेच, पण पूर्ण जर पॅनलच जिंकलं तर मग नाही का एक टीमवर्कने ते काम होईल. टीमवर्कच्या अनुसार ते नाही का म्हणजे अ, एक म्हणजे अ, प्रत्येकाकडे कामं डिवाइड होऊन जातील की एक हे बघतोय, एक ते बघतोय, म्हणजे टीमवर्क एक टोटल होऊन जाईल. माझं एवढंच म्हणणं. Welcome.
इलेक्शनचं वातावरण ह्या भागात छान आहे. ह्या भागात शिवसेनाच येणार, गुलाला शिवसेनाचाच होणार.
शिवसेना कोण बा चिन्ह कुठलं आणि
धनुष्यबाण हे चिन्ह आहे. हा,
आणि उमेदवार जे पॅनल पूर्ण येते असं वाटतं?
पॅनल पूर्ण येते.
काय काम काय त्यांचं शिवसेनेचं?
त्यांनी आरोग्य शिबिर घेतलं ब- मोठ्या प्रमाणात. आजपर्यंत असं आरोग्य शिबिर कोणीच घेतलं नाही. सतरा हजार लोकांचं तिथं हे झालं, सतरा हजार लोक आली, साडेसात हजार लोकांना त्यांनी चष्मा वाटप केलं, बऱ्याच जणांची मोतीबिंदूचे ऑपरेशन झाली. त्यानंतर बरेचसे वर्कशॉप त्यांनी घेतले, त्यामुळे त्या कामातून बऱ्याचशा महिला या कामाला लागल्या. असे बरेचसे उपक्रम ते गेले आज तीन चार वर्ष करतायत.
म्हणजे महिलांच्या एम्पॉवरमेंटसाठी त्यांनी काम केलं.
धन कामं केले हो.
गिरीराजदादा सावंत उभे आहेत आणि एकंदरीत वातावरण पाहता इथं शिवसेना धनुष्यबाण याचाच प्रभाव मला जास्त दिसून येत आहे, कारण त्यांनी तशी कामं सुद्धा केलेली आहेत आणि मला ठाम विश्वास आहे की शिवसेना धनुष्यबाण
हमखास येणार.
हमखास येणार,
पॅनेल का फक्त गिरीराज दादा येतील?
पॅनेलच येईल. गिरी गिरीराजदादा येणार त्यात काही प्रश्नच नाही, पण पॅनेल सुद्धा येणार. आमचे चारही उमेदवार शिवसेनेचे येणार म्हणजे येणार.
असं?
थर्टी सेवन सदतीस.
अच्छा, एकंदरीत कसं वातावरण आहे प्रभागामध्ये?
एकदम छान वाटतंय, सुसंस्कृत आणि एज्युकेशन असा चांगला उमेदवार आमच्या वेल एज्युकेटेड आहे, ज्याचा पुढे म्हणजे आपण म्हणतो ना की न आता ये- आताची यंग पिढी बोर झाली आहे तेच तेच उमेदवार बघून, तर आता आम्हाला काहीतरी चांगला बदल हवाय आमच्यासाठी, आमच्या मुलांसाठी.
कोण उमेदवार कोण आहे, नाव काय त्यांचं?
गिरीराज सावंत.
गिरीराज सावंत.
हम्म.
काय त्यांचं काय काम आहे असं यंग म्हणताय, डायनामिक असं?
म्हणजे राम जन्मभूमीपासून म्हणजे माझा स्वतःचा पर्सनल त्यांच्याशी संबंध आले. त्याच्या आधी आम्ही कामानिमित्त सगळे एकमेकांच्या व्यस्त होतो, पण आधी बघितलं वातावरण आमच्या विभागाच्या प्रभागातलं, तर फक्त गुंडगिरी चालत होती. म्हणजे जे येईल ते आपलं, मी म्हणजे अगदी दादा भाई या टाईपमध्ये. जसे दादा आले तसं आम्हाला आमच्या घरातलं कोणतरी ओळखीचा आणि जवळचा माणूस आहे की ज्याला आम्ही आमच्या मनातलं काहीतरी सांगू शकतो, जो लेडीजला रिस्पेक्ट देतो. म्हणजे एक अ, चांगलं सुशिक्षित वातावरण आमच्या भागामध्ये झालेलं आहे, चांगलं धार्मिक वातावरण आहे, पॉझिटिव्ह बूस्टर आहेत दादा. म्हणजे सगळ्यांना आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी दिली आहे त्यांनी. आणि आपला राम जन्मभूमीचा सोहळा चार दिवस इतकं छान वाटलं ना की त्या दिवसापासून आम्ही जे दादांना अं, जोडलं गेले मनाने, विचारांनी, की आता आम्ही शेवटपर्यंत दादांबरोबरच राहणार.
म्हणजे पॅनल पूर्ण लागेल, म्हणजे पॅनल पूर्ण लागेल.
लागणार लागणार, कारण खात्रीच आहे आम्हाला, कारण अं, खूप छान काम करतात ते. आणि एक तर वयाने लहान आहेत, त्यामुळे असं त्यांना आम्ही जे सांगतो ते ऐकतात पण हसून, आणि शिवाय त्यांचे पण विचार आम्ही ऐकतो, चांगले विचार आहेत, नवीन काहीतरी विजन आहे त्यांच्या डोळ्यात. आणि शेवटी नवीन म्हणतो ना आपण, नवीन मुलांना पण पुढे यायची संधी दिली पाहिजे ना, का तेच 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 किती दिवस आपण अं, जुन्यातच जुनं ते सोनं म्हणायचं, नवीन सोनंच आहे, त्याला पण संधी दिली तर ते चमकून उठणार आहे.
शिवसेना पक्षातनं गिरीराजदादा सावंत हे ड गटातनं उभं राहिलेलं आहे, तर सर्वांना माझी नम्र विनंती आहे की त्यांना बहुमताने विजयी करा.